नमस्कार, मी अंजली तुमचं व्लॉग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर आज निघालो होतो आम्ही घरातली काही छोट्या मोठ्या वस्तू आणायला आणि शेगडी नीट करण्यासाठी. पण तिथे जाण्याआधी आम्हाला छान असं इथे स्टॉल लागलेले दिसले कपड्यांचे, म्हणून आम्ही तिथे पाहण्यासाठी गेलेलो. पण कसं आहे ना, आपल्याला मोह आवरत नाही बायकांना. तर इथे छान असे लहान मुलाचे क्यूट क्यूट कपडे होते, तर माऊला देखील मी ते कपडे घेतले. काही महाग होते थोडेसे, पण घेतले. तर इथे असं छान असे स्टॉल लागलेले, मोठ्यांचे पण होते पण लहान मुलांचे खूपच क्यूट होते. तर माऊला 2-3 ड्रेस घेतले आम्ही. त्यानंतर माऊनी काय काय जी खरेदी केली होती आम्ही घरातली छोटी मोठी जी लागते ती घेऊन आलेलो. तर तो माऊचं त्याच्याबरोबर खेळायचं काम चाललेलं आहे इथं सध्या. त्यानंतर तिला जेवण भरवायला घेतलं, तर तिला सायकल देखील खेळायची होती आणि जेवणसुद्धा करायचं होतं. तर इथे तिला इतका कंटाळा आलेला का खेळायचा उभा राहून सायकलवर, तर इथे ती अशी ढकलत ढकलत खेळत होती. त्यानंतर एक एक करून आहे ना तिने जे नवीन ड्रेस आणलेले ते घालून दाखवत होते. तर हा ड्रेस घालून दाखवला, नंतर हा घातला, पण तो तिने उलटाच घातला आणि ते घालून ती फिरत होती गोल गोल. त्यानंतर आपण कुठून आलो तरी आपल्याला स्वयंपाक करावाच लागतो. तर इथे माझं स्वयंपाकाचं काम चाललेलं, तिला देखील भरवायचं होतं जेवण. नंतर आल्या आल्या पहिला तिला जो थोडंसं बटाटा चारला होता. त्यानंतर जे काही वस्तू आणलेल्या ते तुम्हाला दाखवते. तर हे जे महत्त्वाचं आहे कांद्या बटाट्याचे बास्केट होतं ते आणलं मी. त्यानंतर हे हुक्स लागत होते, कारण की आपण इथे ठोकू नाही शकत खिळे, म्हणून ते हुक्स. मग नंतर थंडगार पाणी होण्यासाठी माठ आणलेला, त्यानंतर टब आणलेला, ते साबण ठेवण्यासाठी ते स्टँड आणलेलं त्याचं. त्यानंतर भाजीपाला घेतलेला, हे सगळं सामान आणलेलं. त्यानंतर माऊला जे क्यूट क्यूट फ्रॉक्स आणलेले ना ते तुम्हाला दाखवते. ते हे छान छान असे फ्रॉक्स, ही जुनी ओढणी पण तिने त्यात टाकले. तर हे शॉर्ट्स आणले होते तिला, तीन शॉर्ट्स घेतलेले आहेत. त्यानंतर हे एक फ्रॉक घेतलेली आहे तिला. ही अजून एक फ्रॉक्स आहे, तिच्याकडे व्हाईट कलरची लेगीज नव्हती तर तिला ही लेगीज घेतली. तर असे छानसे कपडे तिला घेतले, थोडेसे महाग होते पण काय मोह नसल्यामुळे ते घेतले सगळे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल thank you. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.